आज आपण मक्याचे pakode बनवून घेणार आहोत. मका म्हणजे जो fresh corn आहे त्याचे pakode बनवून घेणार आहोत एकदम सिंपल पद्धतीने, पण त्यासोबतच मस्तपैकी असे एक दोन इन्ग्रे इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये असे टाकायचे की pakode एक नंबर होतील. तर त्यासोबतच ही हिरवी चटणी बनवून घेणार आहोत आणि क्रिस्प बघू शकता तुम्ही. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी म कणीस घेतलेला आहे, त्याला corn म्हणतात किंवा भुट्टा असंही म्हणतात. तर त्याच्या आधी दाणे काढून घ्यायचे. तर आपल्याला हे दाणे जे आहे ना अख्खे काढून घेऊ शकतो. जर तुम्हाला त्रास येत असेल तर तुम्ही असे चाकूनेसुद्धा काढू शकता किंवा अशा प्रकारे दाणाना दाणा सेपरेट असा करून तोही तसंसुद्धा तुम्ही इथे काढू शकता. जर तुम्हाला एक सिंपल पद्धत सांगते, जर अशा प्रकारचे दाणे जर काढायचे असेल तर तर एक लाईन आहे ना चाकूनी पहिले काढून घ्या, ओबडधोबड निघाली तरी चालेल. मग काय होते की असे पटापट दाणे निघतात, बिलकुल त्यामध्ये अटकत नाही. तर बघू शकता असे पटापट निघतात. एक लाईन फक्त सुरीने काढून घ्यायची किंवा कोणत्याही साहित्याने. तर बघू शकता पटापट निघल्या जातात दाणे. तर आता जर आपण मगाशी ते चाकूने कापून घेतलं तर ते काय होते की आतमध्ये त्यामधलं जे आहे ना मटेरियल ते सगळं आतमध्ये फसतं. तर अशा प्रकारे दाणे काढून तुम्ही हे मिक्सरला फक्त पल्स मोडवर फिरवा, एकदम पेस्ट करायची नाही आहे, पाणी बिलकुल वापरत नाही वापरायचं नाही आहे. तर बघू शकता मॉइश्चर म्हणजे ओलावा असतो त्यामध्ये. तर फक्त पल्स मोडवर फिरवलं तरीसुद्धा बघू शकता अशा प्रकारचे जे आहे ना बारीक केलेलं आहे. आता त्याच्यासाठी एक ठेचा बनवून घेऊया मस्त असा. तर मी इथे अद्रक घेतलं थोडंसं आणि मिरच्या घेतल्या, तुम्ही आपल्या आवडीनुसार घ्या. थोडेसे शेंगदाणे शेंगदाणे आवर्जून टाका, खूप छान लागते. कोथिंबीर, जिरं टाकलं आणि चार ते पाच लसणाच्या कळ्या टाकायच्या आणि मस्त असं ठेचून घ्यायचं. तुम्ही मिक्सरलासुद्धा हे फिरवू शकता, पण ठेचलेल्याची वेगळीच मजा असते. आता हे जे corn आपण मिक्सरला फिरवून घेतले होते एक पल्स मोडवर फक्त, तर त्यामध्ये हा ठेचा टाकून घ्यायचा जो आपण बारीक केलेला आहे आणि थोडंसं खोबरा किस टाकायचा. शेंगदाणे आणि खोबरा किस हे नक्की टाका, खूप मस्त असं जे आहे ना pakode खूप छान लागतात खायला. आणि थोडासा कढीपत्ता तो सुद्धा मी इथे बारीक करून घेणार आहे. आणि ऑफकोर्स pakode म्हटल्यावर थोडासा ओवा जाणारच, पचायला हलके होतात. आणि असा क्रश हातावर मॅ हे करून टाकायचा, छान असा फ्लेवर येतो. चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची अर्धा चमचा, धनिया पावडर दोन चमचे टाकलेला आहे आणि तिखट टाकायचं थोडंसं. तुम्ही आधी मिरच्या टाकलेल्या आहे लक्षात घेऊन तुम्ही इथे तिखट वापरा. चार चमचे मी इथे बेसन घेतलेलं आहे. बेसन थोडं कमीच घ्या आणि आपल्याला पाणी टाकायची गरज नाही प पडली पाहिजे एवढंच त्यामध्ये बेसन आणि तांदळाचं पीठ घ्या. मी इथे तीन चमचे तांदळाचं पीठ आणि चार चमचे बेसन घेतलेलं आहे. तर बिलकुल पाणी वापरलेलं नाही आहे मी, चांगलं हाताने असंच मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता तुम्ही मस्तपैकी असं भिजल्या गेलेलं आहे. तर आता याला जे आहे ना थोडा वेळ आपण काय करू, चांगला मिक्स करून झालेला आहे तर याला झाकून ठेवू. तोपर्यंत आपण हिरवी चटणी आहे ना ती यासोबत खाण्यासाठी ती तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये कोथिंबीर घेतलेली आहे छान स्वच्छ धुवून आणि थोडंसं अद्रकचा तुकडा आणि तीन ते चार लसणाच्या कळ्या आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन. तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आणि लिंबाचा रस इथे टाका आवर्जून आणि थोडंसं जिरं अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकलं आणि बर्फाचे तुकडे. तर तुम्ही इथे साखरसुद्धा टाकू शकता, मी याच्यामध्ये नाही टाकली पण नंतर टाकलेली होती. आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. आईस क्यूब्स टाकल्यामुळे काय होते की कलर खूप छान राहतो. आणि बघू शकता कलर बघू शकता तुम्ही, मस्त असा कलर आलेला आहे. तर आपली चटणी एकदम रेडी आहे. यामध्ये थोडीशी साखर टाकायची. मी साखर म्हणजे शूट नाही झालेलं पण साखर टाकली थोडीशी. तर चटणी रेडी आहे. आता pakode तयार करून घेऊ. त्यासाठी pakode म्हटलं की हिरवे मिरचे तळलेले आलंच, तरी ते हिरव्या मिरच्यांना स्वच्छ धुवून मधून फक्त असं काप करून घेतला, अख्खा टाकला म्हणजे चिरा न टाकता टाकला तो फुटल्याशिवाय राहणार नाही. तर याला अशा प्रकारे तळून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये जे आपण पकोड्याचं बॅटर तयार केलेलं आहे ते छोटे छोटे pakode टाकून घ्यायचे. तर तुम्हाला थोडं पातळ पाहिजे असेल तर तुम्ही याला पातळ करू शकता, पण असेच टाका, मस्त असे होतात. आणि यामध्ये शेंगदाणे आणि खोबरा किस नक्की टाका, खूप छान लागतात. आता हे लो टू मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनटं चांगले तळून घ्यायचे. आतपर्यंत चांगले तळले गेले पाहिजे. तर तीन ते चार मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर इथे मी तळून घेतलेलं आहे. आता नेहमीच आपल्याला माहीत आहे pakode तळण्यासाठी तेल कसं लागतं. तर तेल गरम असलं पाहिजे, साधारणपणे एकदम जास्त गरम नको आहे. त्यावेळेस सोडायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवर चांगले तळून घ्यायचे. हाय फ्लेमवर बिलकुल तळू नका. आणि तळून झाले की अशा प्रकारे काढून घ्यायचे. बघू शकता pakode तळून झालेले आहे आणि इकडे चटणीसुद्धा. तर चटणी मस्त अशी सर्व केली, कलर बघू शकता मस्त असा आलेला आहे. आता त्यासोबत हे pakode जे आपण तळून घेतलेले आहेत असे पटापट तयार होतात. आणि नक्की आणि आता पावसाळा आहे तर बाजारामध्ये मस्त असे corn आलेले आहे, नक्की करून बघा. फक्त यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स टाकले आहे ते नक्की टाका. छान असा क्रिस्पसुद्धा आलेला आहे पकोड्यांना, खायला एकदम चवदार लागतात आणि खूपच टेस्टी. त्याआधी काय करा की तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर असे कुरकुरीत pakode करून बघा, मक्याचे मस्त असा सीझन आहे तर नक्की करून बघा. तोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता. आणि चटणीसोबत तर एक बाईट तुमच्यासाठी, तर नक्की ट्राय करा, खरंच खूप टेस्टी लागतात. तर मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत ओम साईराम.